आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लायटिंग. विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा, आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा रोड. प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी चोपन्न सव्वीस.
नमस्कार मंडळी, तुम्ही बघताय या तळपत्या उन्हामध्ये खाली डांबर पण दाबलेला आहे आणि वाहनांची रहदारी बघताय आणि या रहदारीमध्ये सगळ्या प्रकारचे नियम पाळून आज इथे लगबग चालू आहे सगळ्या मंडळीची. तर ही लगबग अशी आहे का आमचे जवळचे मित्र, प्रसिद्ध पत्रकार आणि त्याच्या आधी समाजसेवक दत्ताभाऊ घोलप यांनी जो लोणीचा रोड आहे, लोणी नांदूर शिंगोटे हा जो रोड आहे, त्या रोडवर प्रचंड वाहतूक असते, वर्दळ असते आणि इथे दोन तीन गावं आहे मध्ये, तर त्या गावामध्ये सतत वळणारी जी वाहतूक आहे त्याला थोडा ब्रेक बसावा यासाठी स्पीड ब्रेकरची, गतिरोधकाची मागणी केली होती प्रशासनाकडे. आणि प्रशासनाकडे मागणी करताना ती काही एका मिनिटात होत नाही, त्याला सातत्य पाठपुरावा लागतो, प्रचंड फॉलोअप लागतो आणि आपलं सगळं काम सोडून त्यांच्या मागे पळावं लागतं. दत्ताभाऊंनी ते सगळं करून आज त्यांच्या मागणीला यश भेटलेलं आहे. आणि हे सगळी टीम बघा, एक सुंदरपैकी गतिरोधक आपल्याला टाकलेला आहे. हे बघा, असं गाड्यांचं स्पीड कमी होत आहे आणि खूप सुंदर असं काम केलेलं आहे. तर मी यशस्वी फाउंडेशनच्या माध्यमातून दत्ता भाऊंचं, त्यांच्या पूर्ण टीमचं, इथे जे काम करणाऱ्या टीमचं आणि विशेष म्हणजे प्रशासनाचं मी खूप खूप आभार मानतो. कारण आम्ही इथे पाच सहा महिन्यापूर्वी या स्पॉटला एक बाबळ पडली होती, काटेरी बाबळ, ती सुद्धा आम्ही सगळ्यांनी मिळून साईडला केली होती. तर सगळ्यांचे खूप खूप आभार. वाहन चालकांना पण विनंती आहे, आपल्या सोयीसाठीच बनवलेलं आहे आणि खूप खूप धन्यवाद.